पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. पारनेर नगर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंके यांच्या संकल्पनेतून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं नगरच्या नेमाणे इस्टेट येथे आयोजित करण्यात आलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. आमदार निलेश लंके यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली असून 1 ते 4 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या या महानाट्यासाठी दररोज 60,000 प्रेक्षकांसाठी आसन व्यवस्था करण्यात आली असून छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी या महानाट्याचं आयोजन केलं असल्याचं आमदार निलेश लंके यांनी यावेळी सांगितलंय.
या ठिकाणी 1 तारखेपासून छत्रपती संभाजी महाराजांचे विचार घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे, या भावनेतून या ठिकाणी शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन केलेलं आहे. त्या महानाट्यामध्ये 350 कलाकार त्यांचा सहभाग त्या ठिकाणी प्रत्यक्षरित्या पाहायला मिळणार आहे. हत्ती, घोडे, वेगवेगळ्या लढाईचे दृश्य सुद्धा त्या ठिकाणी दाखवले जाणार आहे. जंजिऱ्याची मोहीम असो आणि बैठक व्यवस्था 5000 VIP passes म्हणजे 5000 लोकांना VIP बैठक व्यवस्था आहे. एक 7000 खुर्चीची व्यवस्था केलेली आहे आणि 20,000 गॅलरी ची व्यवस्था केलेली आहे. अशी 80-85 हजार लोकांची बैठक व्यवस्था त्या ठिकाणी केलेली आहे. हे जे उपक्रम आहे सामाजिक उपक्रम आमचे प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्या ठिकाणी करत असतो आम्ही. त्यामुळे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी त्यांना वाटलं की फोटो टाकले असतील, त्यामध्ये आमचे एक 5000 कार्यकर्ते यामध्ये अहोरात्रपणे पासेस वाटण्याचं काम केलेले आहे आणि हे सगळं स्वयंसेवकाची भूमिका पार पाडणार आहे. कोल्हे हे कुठल्या पक्षाचे यापेक्षा या रंगमंचावर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत ते पाहायला मिळणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत पाहायला मिळाल्यानंतर ते कुठल्या पक्षाचे नसणार, कुठल्या पार्टीचे नसणार आहे. नाही, कसं असतं, विकास कामं आम्ही ज्यावेळेस मंजूर केले जातात, आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार आम्हाला त्या ठिकाणी विकास कामांच्या बाबतीत भरभरून निधी देण्याचं काम करतात. पण विकास काम निधी दिल्यानंतर एक वर्क ऑर्डर निघते आणि ती कामांची ऑर्डर निघाल्यानंतर गावागावातले कार्यकर्ते बॅनर बनवित असतात. आता सध्या व्हॉट्सअपचं डिजिटल युग असल्यामुळं कुणी पण कार्यकर्ता बॅनर बनवितो, कधी कधी त्याचे स्वतःचे फोटो टाकतो. त्यामुळे कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याने फोटो टाकला असलं तर त्या गोष्टी मी तरी आतापर्यंत पाहिलं नाही आणि जर असं काही घडलं असेल तर त्याला समजून सांगावं लागेल.
संधी भेटली तर लोकसभेची निवडणूक लढवणार का? राणीताई लंके असतील किंवा तुम्ही?
नाही, पक्षाने संधी मी तर बऱ्याच वेळा वारंवार सांगितलं, पक्षाने एखादी जबाबदारी टाकली तर मी ती यशस्वीरित्या पार पाडणार ना.
लोकसभेची निवडणूक विशेष
कुठली पण जबाबदारी दिली तर करावंच लागेल ना ते, शेवट लोकसभा असो किंवा विधानसभा असो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.